हाय, तर आज माझा परत एक व्हिडिओ येत आहे, जो आहे थोडा कुकिंगच्या बाबतीत. आता तुम्ही म्हणाल का तू फक्त कुकिंगचेच व्हिडिओ टाकते का, किंवा फक्त तुझे फूड आयटमचेच असतात? तर तसं नाही. आता माझ्याकडे 9 मंथ चालू झालं आणि माझ्याकडे आता काहीच दिवस राहिले आहे. त्यामुळे प्रेग्नन्सी क्रेविंग झालं किंवा जे काही माझी घरी खायची इच्छा होते, मी त्या सगळ्या गोष्टींचे व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करते. ज्यावेळेस हे सगळे दिवस संपून जातील, त्यानंतर डिलिव्हरीनंतरचं तुम्हाला जेवण तर माहीतच आहे किती साधं राहते. म्हणून मग आता जेवढे माझ्याकडनं होते तेवढे कुकिंगचे व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करते. तर आज जास्त काही नव्हतं, थोडाफारच आयटम होता आणि जो मला खूप दिवसांपासून खायचा होता, म्हणजेच मुंगाचे पकोडे. त्यासोबत मी चटणी बनवायला घेतली होती आणि ही चटणी जी आपण मोमोजसोबत बनवतो ना तशी बनवली होती. आणि सोबतच मी थोडं चणे भात पण लावला होता. आणि आज तर गंमत अशी झाली होती का आम्ही ज्या काकांकडनं चणे विकत घेत होतो त्यांच्याकडे चणे कमी होते, म्हणून त्यांनी त्याच्यासोबत बरबटीही मिक्स करून दिली होती. आधी तर मला ती साफ करायला खूप वेळ लागला आणि नंतर मग लवकरात लवकर हे सगळं काढून घ्यावं लागलं. लगेच चटणी वगैरे फोडणी घातली आणि मग माझी दाढही काढून झाली होती. मी कंटिन्यू उभी राहून काम करत नाही बरं. मला बऱ्याच कमेंट येतात की तू 9 मंथमध्ये पण अशी कशी करू शकते. तर मी थोडं बसून आरामशीर करते. पकोड्याचं भिजवायला घेतलं होतं. चीर चॉपिंग मी आधीच करून घेतली होती आणि सगळे मसाले ॲड केले. याचा मोठाही व्लॉग येत आहे. जर तुम्हाला याची रेसिपी पूर्ण लागत असेल तर माझे सर्व मोठे ब्लॉग चेक करा, त्यावरती तुम्हाला हे सगळं काही दिसेल आणि पूर्ण रेसिपी डिटेलमध्ये मिळेल. मिक्स करायला घेतला, आधी चमच्याने मिक्स करत होते, पण नंतर म्हटलं त्याने काही व्यवस्थित होणार नाही आणि वेळही बराच झाला होता. मग काय आपला हात जगन्नाथ म्हटलं आणि केलं चालू. पकोडे वगैरे छान काढून झाले होते, भातही रेडी झाला होता आणि गरम गरम पकोडे मला ना असे कोवळे पकोडे ताईला खूप आवडतात आणि मी थोडे क्रंची काढले होते, त्यामुळे आज तर हे इतकं छान झाले होते. ते सोबत करताना जरा जास्त टेस्टी होतात. म्हटलं आजकाल रेसिपी शेअर करणं म्हणून चालू केलेत. एन्जॉय. हा होता माझा डिनर.